श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही जाणार आहे स्वामीच्या दर्शनाला आणि ते मांजरीमध्ये. तर मांजरी गावामध्ये खूप छान असं मंदिर आहे स्वामी समर्थ. चला तर म्हणलं आज स्वामीच्या दर्शनाला जावा. आज त्यांनी सकाळी सकाळी उठले आणि म्हटले की झोपेतून उठताच ते म्हणे आज स्वामीच्या दर्शनाला जाऊया आपण. मी तर थक्क झाले. मी म्हटलं आज कुंकून दिवस निघाला आहे तुम्हाला. तर म्हणे चल जाऊया म्हणे आज. तर मी म्हटलं ठीक आहे बरं जाऊ. तर मी पटपट काम वगैरे आवरलं आणि आम्ही स्वामींच्या दर्शनाला निघलो, आरू आणि आरूचे पप्पा आणि मी. तर स्वामीचं मंदिर पण खूप छान असं आहे. आम्ही तिथं 2-3 वेळेस गेलतो आणि म्हणजे प्रत्येक गुरुवारी तिथं पूजा असते, म्हणजे त्या गुरुवारी तिथं प्रसाद असतो स्वामींच्या मंदिरामध्ये. लोकेशन बी खूप जवळ आहे मांजरी गावामध्ये, तिकडं थोडे पाठीमागं आहे. एकदम गाव म्हणजे गावाकडं कसं असतं वातावरण त्या त्या टाईपच आहे, एकदम मोकळं वातावरण. त्यांना म्हणलं आपण प्रत्येक गुरुवारी आपण दर्शनाला जात जाऊ आणि आरूला पण सोबत घेऊन जात जाऊ, की खूप चांगलं असं मंदिर आहे आणि खूप निवांत असं वाटतं की आज. इकडं वातावरण थोडं आपल्या गावाकडं टाईप आहे, तर मग त्यामुळं रोड वगैरे थोडे कच्चे असल्यासारखे आहेत. तर तुम्हाला पण या लोकेशनवर यायचं असेल तर म्हणजे असं सावकाश या. आणि हे बघा, म्हणजे समोर खड्डे वगैरे खूप, म्हणजे मला पण ते फोन धरायला खूप त्रास होत होता, हात खूप गळून गेलता. पण मी म्हणलं चला आता जायचंच म्हणल्यावर व्हिडिओ पण करावंच लागणार आहे आणि व्हिडिओ करायचाच म्हणल्यावर आपला हात तर दुखणारच आहे. तर चला मग म्हणलं आता काही पण करून आपल्याला मोबाईल तर पकडायचा आहेच. मी पाठीमागे गाडीवर बसून मी आरूला बी पकडलं होतं आणि एका हातानं मोबाईल पण पकडला होता. तर आम्ही फायनली पोहोचलो आता स्वामींच्या मंदिरात मांजरीमध्ये. तर बघा किती छान असं मंदिर आहे, बाजूनं पण किती छान स्वच्छता वगैरे ठेवलेली आहे. तर चला आता आम्ही तुम्हाला आतमध्ये दाखवतो. आरूचे पप्पा सॉक्स काढत होते आणि काय झालं काय की एकदमच मनी माझ्या सॉक्सचं काढू लागलो माझ्या पायाला. तर म्हणलं जाऊ द्या आता, चला आपण दर्शनाला आलो तर दर्शनच करून जाऊया. तर आम्ही आता आतमध्ये आलो. हे बघा स्वामींची मूर्त इतकी छान आहे का नाही, खूपच छान आहे. मी आरूला मी पण अंगुरा लावला आणि आरूला पण लावला. आणि हे बघा किती छान असं मंदिर आहे. आमचे मिस्टर, मी आधी दर्शन केलं स्वामींचं आणि मग व्हिडिओ पकडला. बघा तुम्ही पण या जागेवर नक्की या आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.